इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 2 मधील प्रकरण तिसरे वर्तुळच्या सराव संच 3.4 मधील उदाहरण 6, 7 आणि 8 पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण 1 ते 5 चे व्हिडिओ बनवले होते, ते तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यांवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकतात. आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर जरूर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब प्लीज करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग पाहूया उदाहरण क्रमांक 6. विद्यार्थी मित्रांनो, सहावं उदाहरण आहे. आकृतीमध्ये रेख YZ आणि रेख XT हे त्रिकोण WXY चे शिरोलंब बिंदू P मध्ये छेदतात. हे पहा, YZ कुठे आहे हा आणि XT हा, हे दोन रेख आहेत. हे त्रिकोण WXY याचे हे शिरोलंब आहेत. हा एक शिरोलंब, हा एक शिरोलंब, हे एकमेकांना या ठिकाणी बिंदू P मध्ये छेदत आहेत. तर आपल्याला सिद्ध करायचं आहे की चौकोन WZPT हा चौकोन एवढा, हा एवढा चौकोन हा चक्रीय चौकोन आहे असं आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. चला मग सिद्ध करण्यासाठी आपल्याला आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करावं लागेल. तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय की हा काटकोनचा सिम्बॉल या ठिकाणी आहे, लंबचा सिम्बॉल आहे, म्हणजेच झेड कोन 90 अंशाचा आहे, त्याचबरोबर टी कोन सुद्धा 90 अंशाचा आहे. आणि ह्या चौकोनाच्या संदर्भात बघितलं तर दोघंही एकमेकांचे सम्मुख कोन आहेत. काटकोन म्हटले म्हणजे 90 अंशाचे कोन, 90 अधिक 90 180, म्हणजेच एकमेकांचे ते पूरक कोन या ठिकाणी ठरतायत. चला मग व्यवस्थित मांडणी करून या प्रश्नाचं उत्तर आपण सोडवूया. सर्वप्रथम आपण या चौकोनाचा विचार करू. चौकोन WZPT मध्ये असं लिहून घेऊ आपण. चौकोन WZPT मध्ये ज्या चौकोनाच्या बाबतीत आपल्याला उत्तर सोडवायचं आहे त्याच आपण नाव लिहायचं. त्याच्यानंतर मग आपल्याला काय दिसतंय की कोन WZP बरोबर कोन WTP यांचं माप दोघांचं किती आहे, 90 अंश सारखं आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याचबरोबर हे दिलेलं आहे असं या ठिकाणी लिहून घेऊ आपण म्हणजे ओके. त्याचबरोबर बघा मग आपल्याला ते सम्मुख कोनांची जोडी पूरक असते हे सिद्ध करण्यासाठी तसं लिहून घेऊ की हे झेड आणि टी सम्मुख आहेत, त्याचबरोबर डब्ल्यू आणि पी पण सम्मुख आहेत. कोन झेड व कोन पी टी तसेच कोन W व कोन P हे सम्मुख कोन आहेत किंवा कोनांच्या जोड्या आहेत. मग आता त्यांच्या बेरजा करू आपण. त्यांच्या बेरजा किती येतात? 180 येत आहेत त्यांच्या W आणि P ची, तशीच Z आणि T ची. तर कोन Z अधिक कोन T बरोबर Zचं माप आपल्याला माहिती आहे 90 अंश अधिक Tचं सुद्धा 90 अंश, काटकोन काटकोन दिसत आहेत म्हणून 180 अंश. ओके, आता ह्या दोन पूरक कोन आहेत हे तर झालं. आता W आणि P चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज 360 अंश असतं हे आपल्याला माहिती आहे. मग दोघांची तर 180 झाली, म्हणजे साहजिकच दोघांची सुद्धा 180 येणारच आहे, पण ती आपल्याला व्यवस्थित मांडणी करून लिहावं लागेल. म्हणून या ठिकाणी लिहू की कोन W अधिक कोन P बरोबर 360 वजा 180. 180 कोणते? हे दोन. ओके, किंवा आपण असंही लिहू शकतो चारही कोन, ते अधिक सोपं होईल असं मला वाटतं, म्हणून आपण तसं लिहूया. अधिक Z अधिक कोन Z अधिक कोन T बरोबर 360 अंश. आणि मग आपण यांची बेरीज खाली लिहू. कोन W अधिक कोन P अधिक हे आहे 180, दोघांची बेरीज बरोबर 360. आता 180चं पक्षांतर करू आपण, म्हणून कोन W अधिक कोन P बरोबर 360 कडे 180 गेले तर अधिकचे वजा झाले, म्हणून कोन W अधिक कोन P बरोबर 360 मधून 180 गेले तर उरले फक्त 180. अशा पद्धतीने कोन W आणि कोन P हे सुद्धा एकमेकांचे पूरक कोन आहेत असं या ठिकाणी सिद्ध होत आहे. आणि सिद्ध झाल्यामुळे हे पहिली जोडी अगोदरच पूरक आहे हे सिद्ध झालं होतं, आता ही पण जोडी पूरक आहे हे या ठिकाणी सिद्ध झालंय. म्हणून आपण म्हणू शकतो की चौकोन WZPT चे सम्मुख कोन पूरक आहेत, म्हणून चौकोन WZPT हा चक्रीय चौकोन आहे किंवा चक्रीय आहे, हे सिद्ध होत आहे. ओके, दुसरी गोष्ट आपल्याला काय बघायची की एक्स झेड टी वाय एकाच वर्तुळावर आहेत. कुठे कुठे आहेत बघा, एक्स झेड टी वाय हे चार बिंदू एकाच वर्तुळावर आहेत असं या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायची दुसरी गोष्ट. आता आपल्याला दिसतंय की झेड आणि टी हे दोघं बिंदू रेषेच्या एकाच बाजूला आहेत आणि कोन झेड आणि कोन टीचं माप तर आपल्याला माहिती अगोदरच प्रत्येकी 90 अंश आहे. मग आपण तशी मांडणी करूया. बिंदू झेड व बिंदू टी हे ह्या एक्स वाय रेषेच्या एकाच बाजूला आहे हे दोघंही बिंदू. आणि आपण या अगोदर प्रश्न पहिला सोडवण्याच्या अगोदर हा गुणधर्म पाहिलेला आहे की रेषेच्या एकाच बाजूला असलेले दोन बिंदू जर त्या रेषेशी एकरूप कोन करत असतील तर ते चारही बिंदू एकाच वर्तुळावरचे असतात. हे बिंदू रेख एक्स वायच्या, ही बघा एक्स वायच्या एकाच बाजूला आहे ते, झेड पण आणि टी पण. असं नाही की झेड इकडच्या बाजूला आहे आणि टी इकडच्या बाजूला आहे, दोघं झेड आणि टी या एक्स वायच्या इकडच्या बाजूला आहेत, म्हणून आपण लिहिलं की त्या एकाच बाजूला आहेत. ओके, आणि मग आपल्याला झेडचं माप माहितीच आहे, वाय झेड हा डब्ल्यू एक्सला लंब आहे, म्हणून इथं 90 अंशाचा कोन इकडे पण इकडे पण तयार होत आहे, म्हणून कोन एक्स झेड वाय बरोबर कोन एक्स टी वाय बरोबर 90 अंश, प्रत्येकी 90 अंश होत आहेत ते. म्हणजेच काय की झेड आणि टी हे एक्स आणि वाय शी एकरूप कोन तयार करतायत. झेड पण आणि टी पण दोघांचे 90 90 अंश आहेत, म्हणजेच दोघंही कोन एकरूप आहेत आणि ते एकरूप कोन तयार करत असतील तर आपल्याला तो गुणधर्म लगेच लक्षात येतो आहे. म्हणून आपण इथं लिहू की एक्स वाय या रेषेचे एक्स व वाय हे बिंदू रेषेच्या एकाच बाजूला असलेल्या बिंदू झेड व बिंदू टी शी एकरूप कोन करत आहेत. म्हणून मग आपण इथं विधान लिहू शकतो. म्हणून काय लिहू शकतो की हे चारही बिंदू कोणकोणते, एक्स, झेड, टी आणि वाय हे एकाच वर्तुळावर आहेत असं या ठिकाणी आपण सिद्ध करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, सातवं जे उदाहरण आहे त्याच्यात माप कंस NS बरोबर 125 अंश. हा बघा, NS एवढ्या कंसाचं माप 125 आहे आणि EF या कंसाचं माप हे 37 आहे, EF याचं माप. तर आपल्याला कोन NMS चं माप काढायचं आहे. NMS या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे. NMS आकृतीचे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला दिसतंय की NMS हा कोन वर्तुळाच्या बाहेर त्याचा शिरोबिंदू आहे आणि अशा प्रकारची आकृती आली तर हा पण एक गुणधर्म आपण पहिला प्रश्न सोडवण्याच्या अगोदर शिकून घेतलेला आहे की अशा प्रकारची आकृती जर आली तर अशा प्रकारच्या कोनाने जे कंस आंतरखंडित केलेले असतात त्या कंसांची वजाबाकी करायची असते, त्याला दोनने भागायचं असतं, म्हणजेच आपल्याला ह्या कोनाचं माप मिळत असतं. चला मग आपण या ठिकाणी सूत्र लिहू, सूत्रामध्ये किमती टाकू आणि डायरेक्ट उत्तर लिहू. तर आपल्याला विचारलंय कोन NMS, कोन NMS बरोबर 1/2 गुणिले कंसात माप कंस NS मोठा कंस वजा लहान कंस, माप कंस कोणता आहे लहान, EF. बस, फार काही करायचं गरज नाही. व्यवस्थित अशी आकृती आली की दोघं कंसांची वजाबाकी करायची असते, ठीक आहे, आणि त्यांना दोनने भागायचं असतं. चला मग 1/2, आता NMS आपल्याला माप काढायचं आहे, 1/2 जसाच्या तसा कंसात NS चं माप दिलेलं आहे आपल्याला 125 वजा EF चं माप पण दिलेलं आहे 37. 125 मधून 37 वजा करायचे, किती होतात, 125 वजा 37 88. तर 2 ने 88 ला भाग द्यायचा, बेचोक 8, बेचोक 8, 44 एक 44, 44 याचं उत्तर येत आहे. कोन NMS चं माप जे आहे ते आहे 44 अंश. असा हा अतिशय सोपा प्रश्न होता.
मित्रांनो, आठवा आणि शेवटचा प्रश्न, आकृतीमध्ये जीवा AC आणि जीवा DE, हे बघा AC आणि DE या जीवा एकमेकांना बिंदू B मध्ये छेदत आहेत. जर कोन ABE बरोबर 108 अंश असेल आणि माप कंस AE याचं माप, या कंसाचं माप जर 95 असेल तर कंस DC काढा. या DC चं माप आपल्याला काढायचं आहे. प्रश्न पहिल्याच्या अगोदर जे गुणधर्म तुम्हाला शिकवले होते मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारची आकृती जर आली तर ह्या कोनांचे माप काढत असताना त्या कोनांनी आंतरखंडित केलेले कंस आणि विरुद्ध बाजूचे कंस यांच्या बेरजेला 2 ने भागायचं असतं, यांची बेरीज करायची असते आणि त्या बेरजेला 2 ने भागायचं असतं, असं आपण बघितलं होतं. मग चला आपण डायरेक्ट सूत्र लिहू, सूत्रामध्ये किमती टाकू आणि त्या याच्यानुसार आपण गणित सोडवण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याला विचारलं आहे कोन ABE, तर ABE विचारला आहे. ABE म्हणजेच 1/2 गुणिले कंसात माप कंस AE अधिक माप कंस BC. ठीक आहे. आता ABE चं माप तर आपल्याला दिलेलं आहे 108 बरोबर 1/2 कंसात AE चं माप पण दिलेलं आहे 95 अधिक BC चं माप आपल्याला काढायचं आहे कंस BC. आता 2चं करू पक्षांतर, इकडे भागतोय, इकडे आल्यावर गुणेल, 108 ला तो गुणेल बरोबर इकडे उरला 95 अधिक माप कंस BC. 108 दुने 216. आता 216 हे झालं. आता 95चं पण पक्षांतर करून घेऊ. इकडे धन आहे, इकडे आल्यावर 95 ऋण होईल, वजा करेल आणि इकडे उरला फक्त मग माप कंस BC. 216 मधून 95 गेले, 6तून 5 गेले 1, 21 मधून 9 गेले 12. तर अशा पद्धतीने 121 हे आपण व्यवस्थित लिहूया. माप कंस DC बरोबर 121 अंश असं आपण या ठिकाणी हे उत्तर काढू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, फार काही अवघड नाही. वर्तुळ हे प्रकरण बरेच जण कठीण समजतात, परंतु त्या जर संकल्पना समजून घेतल्या तर हे प्रकरण अतिशय सोपं आहे. तर मग सराव संच 3.4 या ठिकाणी संपलेला आहे. काही क्वेरीज, काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर विचारा.
पुन्हा भेटूया सराव संच 3.5 मध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. खूप खूप अभ्यास करा. नमस्कार.